नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, केंद्रातून शिंदेंना धक्का तर ठाकरेंना पक्षचिन्ह. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. बातमी येते थेट केंद्रातून. नरेंद्र मोदी सहित भाजपा एनडीए आघाडीला सर्वात मोठा धक्का. लवकरच नेमकं काय झालं आहे बघूया. देशाच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी बातमी. देशात केंद्रातील भाजपाचं सरकार कमी संख्याबळ असल्याचं समोर येत असताना आता इंडिया आघाडी मात्र भाजपा एनडीएच्या पुढे जात असल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून राजकारणात अनेक धक्के राज्याच्या किंवा इतर देशाच्या राजकारणात भाजपने इंडिया आघाडीला दिले, मात्र आता इंडिया आघाडीने मात्र भाजपाला धक्का द्यायला सुरुवात केली दिसत आहे. भाजपाचं सरकार हे तेलुगू देश पार्टी आणि जनता दल युनायटेड यांच्या टोकावर केंद्रात आणि नितीश कुमार यांच्या टोकावर असलेले हे सरकार लवकरच कोसळेल आणि तशी महत्त्वाची कारणंसुद्धा पुढे आलेली आहे. राज्यात म्हणजेच महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांना कमी संख्याबळ असताना त्यांना मुख्यमंत्रीपद ही भाजपाने दिलं होतं. मात्र निवडणुका त्यांच्या नेतृत्वात लढल्या आणि नंतर जेव्हा मुख्यमंत्रीपदाचा वाद निर्माण झाला तेव्हा भाजपाने देवेंद्र फडणवीस झाले. त्याचप्रमाणे आता बिहारमध्ये सुद्धा ज्या विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि नितीश कुमारांना अगोदर भाजपाने मुख्यमंत्री केलं होतं, मात्र आता जसं निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली लढतील आणि भाजपाचे आमदार जास्त आल्यावर त्यांचाच मुख्यमंत्री होईल याची सावधानता बाळगून नितीश कुमार यांनी आताच भाजपच्या खेळीला प्रतिउत्तर देण्याचं ठरवलेलं दिसत आहे. नितीश कुमार यांच्या जोरावर भाजपचं सरकार आहे आणि लवकरच आपला पाठिंबा काढून इंडिया आघाडीला पाठिंबा देतील अशी चिन्ह निर्माण झालेली आहे. त्यातच राहुल गांधी यांनी केंद्राच्या ज्येष्ठ नेत्यांनी तेलुगू देशम पार्टीच्या मुख्य नेत्यांशी चर्चा सुरू करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे नितीश कुमार यांना मागचा अनुभव बघता आता नरेंद्र मोदी यांच्यासोबत राहू इच्छित नाही असं दिसतं. त्यामुळे सोळा आणि तेलुगू देशमचे चौदा असे मिळून तीस जे खासदार आहेत त्यांनी पाठिंबा काढून इंडिया आघाडीला समर्थन देऊन दोनशे चौऱ्याण्णव संख्याबळ हे इंडिया आघाडीचं होत आहे. दोनशे बहात्तर ही संख्या आहे जी सत्ता स्थापनेसाठी लागते आणि केंद्रातील एन डी एचं सरकार मात्र दोनशे त्रेसष्ट जागेवरच अडून राहिलं. त्यामुळे लवकरच नरेंद्र मोदींचा राजीनामा येऊन काँग्रेस किंवा इतर सहयोगी पक्ष आहेत त्यांचा पंतप्रधान देशात होऊ शकतो. त्याचबरोबर देशात जर हा सत्तांतर झालं तर ज्या गोष्टीमुळे निवडणुका आयोग असेल किंवा इतर ज्या गोष्टी असतील त्या भाजपाने स्वतःकडे घेतल्या होत्या, यावरून उद्धव ठाकरे यांना सुद्धा चांगला दिलासा मिळू शकतो किंवा पक्ष आणि चिन्ह ज्या इतर यंत्रणा राबवून भाजपने एकनाथ शिंदे यांना दिल्या होत्या त्या सगळ्या उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह मिळेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.